Ladki Bahin Yojana आणि या योजनेच्या बाबतीत विशेषतः करून पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये म्हटलं गेलं की जवळपास 10,000 फॉर्म अपात्र झाले आणि यावर आपल्या चॅनलवर प्रचंड कमेंट्स आल्या की सर याच्यामध्ये खरंच तथ्य आहे का, आणि बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की अपात्र अपात्र. मग काय झालं, अशा अपात्र किंवा चुकीच्या फेक न्यूज दिल्यामुळे शासनाला पण याची दखल घेणं लागली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी अशा होत्या की त्यांना एक्झॅक्टली आज पण कळत नाही की ते 10,000 फॉर्म खरंच रद्द झालेत का आणि ते काय होतं एक्झॅक्टली, आज पण त्यांच्या मनामध्ये संभ्रम कायम आहे. मग असा संभ्रम जर का आपल्याला क्लिअर करायचा असेल तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा, सरकारी अधिकाऱ्याचे पण तुम्हाला स्टेटमेंट ते काय बोलतात ते छोटीशी त्यांची प्रतिक्रिया पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे कोणताही डाऊट तुमच्या मनामध्ये राहणार नाही हे लक्षात ठेवा. पण तुर्तास मी एवढं तुम्हाला मात्र सांगतोय, आतापर्यंत जरी तुमच्या मनामध्ये बऱ्याचशा प्रमाणात कन्फ्युजन असेलच की सर पुणे याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये 10,000 फॉर्म अपात्र झालेत आणि हे खरंच झालेत का आणि काय कारण आहे, मग मी त्यामुळे थंबनेलला तुम्हाला एक गोष्ट लावली बघा, टेन्शन घेऊ नका, कारण की तुमचा फॉर्मचा प्रॉब्लेम नाही, हा तुमच्या फॉर्मचा हा प्रॉब्लेम नाही. आता हे खास करून कुणाला म्हणत आहे की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओची सुरुवात करायच्या अगोदरच सांगतो, जर तुमचा फॉर्म व्यवस्थित ऐका, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल आणि तुम्हाला पैसे आले असतील तर तुमच्यासाठी अजिबात ही लक्षात ठेवा बॅड न्यूज नव्हती, ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. का बरं? कारण की तुमच्या फॉर्मला काहीही होणार नाही. क्लिअर कट सांगतो आहे, जर तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले असतील लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी म्हणून, तर तुम्हाला जे 10,000 फॉर्म पुणे जिल्ह्यामध्ये कॅन्सल झाले त्याचा काहीही तीळ मात्रही तुमच्या पैशावर किंवा वितरणावर तुमच्या त्याचा परिणाम होणार नाही. एकदम क्लिअर कट सांगतो, कुठल्याच प्रकारचा डाऊट नाही. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं, मी त्या जे अधिकारी आहेत तर त्यांची प्रतिक्रिया पण मी तुम्हाला ऐकवणारच आहे, पण सोबत लक्षात ठेवा अत्यंत महत्वाचं मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि विथ क्लॅरिटीने सांगतो. पहिला मुद्दा की 10,000 फॉर्म खरंच कॅन्सल झालेत का, आणि जर झाले असतील तर मग सर मला काही त्याच्यामधनं अडचण आहे का, अशा प्रकारच्या बऱ्याचशा माता भगिनी पुणे जिल्ह्यामधून आपल्या चॅनलला आहेत, त्यामुळे मी सर्वांसाठी सांगतोय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून बाकी ठिकाणून जर तुम्हाला अशा उद्या खबर आल्या तर तुम्ही सावध राहिले पाहिजे की त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा ते पण कळायला पाहिजे. खास करून त्यासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओ मागचा पर्पज हा आहे की आज पण पुणे जिल्ह्यामध्ये 10,000 फॉर्म जे रद्द झाले त्याबद्दल क्लॅरिटी नाही, तर तीच क्लॅरिटी मी तुम्हाला एक सोप्या भाषेमध्ये इथे समजून सांगणार आहे. पहिलं तर लक्षात ठेवा, पुणे जिल्हा होता आणि पुणे जिल्ह्यामध्ये असं झालं की ज्यावेळेस योजना चालू झाली त्यावेळेस पासून 21,11,000 जे एकूण फॉर्म आले. किती अर्ज आले? 21,11,000. या 21,11,000 पैकी 20,84,000 अर्जांची छाननी झाली. व्यवस्थित आहे का? किती?
21,11,000 पैकी 20,84,000ची छाननी झाली आणि यापैकी लक्षात ठेवा, जे 9,800 हे जे फॉर्म आहेत तर हे फॉर्म रद्द झाले. 9,800. मग आता तुम्ही म्हणाल हे अपात्र झाले का सर? हो, अपात्र झाले. पण आता इथेच क्लॅरिटी नाही लोकांना, इथेच माता भगिनींना कळत नाही अपात्र म्हणजे मग आमचा फॉर्म अपात्र झाला आहे का, याबद्दल त्यांना क्लॅरिटी नाही. तीच मी सांगायची प्रयत्न करतोय. सरकारने पण यावर सर्क्युलर काढलं, नोटीस दिली की बाबांनो चुकीची माहिती देऊ नका, आणि ती आज पण माता भगिनींना क्लिअर नाही, तर ते क्लिअर करण्यासाठी आलो आहे. बघा, 9,800 फॉर्म अपात्र झाले. पण पहिला मुद्दा, मग या 9,800 लोकांना यापूर्वी पैसे मिळाले होते का, म्हणजे लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळाला होता का? तर उत्तर आहे नाही. आता दुसरा प्रश्न की याच्यापैकी सर 400, 500, 200 लोकांना तरी लाभ मिळाला असेल ना अगोदर या 9,800 पैकी, तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, हे 9,800 लोक जे होते या लोकांची विशेषतः करून आता व्यवस्थित ऐका, या लोकांचा फॉर्म नव्याने छाननीसाठी आला होता, म्हणजे त्यांना आतापर्यंत ते लाभार्थी पण बनले नव्हते लाडकी बहीण या योजनेचे, आणि छाननी प्रक्रियेमध्येच त्यांचा फॉर्म अपात्र झाला. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, नवीन जे आहे फॉर्मची पडताळणी होईल नाही, जे आचारसंहितेच्या कालखंडामध्ये फॉर्म आले ते बघा, आणि ते फॉर्म आज पण आचारसंहिता असल्यामुळे त्यावेळेस ते बंद होते, आता ते चालू झाले त्यांची छाननी प्रक्रिया, मी तुम्हाला सांगितलं ते फार निकालीच लावलेले संपूर्ण फॉर्म. आणि मग जे आचारसंहितापासून जे फॉर्म आले ते म्हणजे ऑक्टोबरचे, त्याच्या अगोदरचे, मग अशा फॉर्मची पडताळणी चालू होती, पण हे फॉर्म नवीन होते ना, त्याला काय म्हणूयात आपण, छाननी चालू होती, म्हणजे जुना कुठलाही त्यांनी फॉर्म जे आहे चेक केला नाही, हे लक्षात ठेवा. जे आता नव्याने फॉर्म भरले होते, ज्यांनी आतापर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता त्या अशा लाडक्या बहिणींना, तर त्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत हे 9,800 आकडा आहे. म्हणजे जर तुम्हाला यापूर्वी पुणे जिल्ह्यामधून जर पैसे मिळाले असतील तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. रिपीट करतो, यापूर्वी कुठल्याही जिल्ह्यामध्ये पूर्वीचे फॉर्म चेक केले गेले नाहीत, नवीन फॉर्मची पडताळणी छाननी होती ही, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये 9,800 हे फॉर्म जे आहे रद्द करण्यात आले. आता तुम्ही म्हणाल की रद्द तर केले ना सर, पण हे महत्वाचं आहे ना, मग का केले आम्हाला ते पण सांगा. एक थोडक्यात सांगितलो आणि मग त्यानंतर जे अधिकारी आहेत ते काय बोलले ते पण दाखवतो. काय काय कारणाने निघले, चुकीची माहिती दिली. आता तुम्हीच सांगा ना, जर चुकीची माहिती दिली असेल तर कसं बरं फॉर्म मंजूर होणार आहे? जसं की बघा, काय चुकीची माहिती दिली, आधार कार्ड दुसऱ्याचंच दिलं, म्हणजे पुरुषांच्या नावाचं आधार कार्ड आहे, कसं भरणार सांगा बरं, कसं त्यांना मंजूर करणार तुम्हीच सांगा, तुम्हाला पटतंय का? नाही ना. मग असे करूनच ते 9,800चा नंबर बनलेला आहे. क्लिअर? त्यामुळे त्या न्यूजला जरा बढून चढून काही लोकांनी दाखवलं आणि त्यामुळे तुम्हाला भीती वाटायला लागली. मग अशा प्रकारची तुमच्या मनामध्ये छोटी छोटी भीती काढणं हे माझं काम आहे. क्लिअर, क्लॅरिटीनं सांगणं. त्यानंतर बघा काय त्यांनी का बरं 9,800 फॉर्म जे आहे बाहेर काढण्यात गेले, 65 पेक्षा जास्त वय असलेल्या पण माता भगिनींनी त्यांना फॉर्म भरले. 65 वर्ष वय जर असेल तर 65 पेक्षा वर्ष असेल, 65 नाही 65 पर्यंत चालतं, पण 65 पेक्षा वर असेल तर मग मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, हे तुम्हाला क्लिअर पाहिजे. क्लिअर. त्यामुळे असं पण काय होतं, अशामध्ये पण काही फॉर्म बाहेर निघले. त्यानंतर काही काही लोकांनी तर चुकीचीच कागदपत्रे दिली, मग असे लोक पण काय निघले. मग अशी एकूण संख्या गेली त्यांची 9800. बघा, म्हणजे जवळपास 10,000 फॉर्म, आणि हे नव्याने आलेले फॉर्म होते, यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता. I hope की तुम्हाला आता क्लिअर होत असेल की 10,000 फॉर्म अपात्र झाले, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. कारण अशा प्रकारची होती. काही काही लोकांचे तर असे फॉर्म होते की हमीपत्रानुसार जे आहे त्यांची जी आहे माहिती बरोबर मॅच होत नव्हती, अशा प्रकारची पण काही गोष्टी होत्या. त्यामुळे एकंदरीत हा आकडा, कारण प्रचंड संख्येमध्ये फॉर्म येतात, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे आपल्याला स्पष्ट कळालं आहे की पुणे जिल्ह्यामधून जवळपास 9800 म्हणजेच पुणे जिल्ह्यात 10,000 फॉर्म जे अपात्र झाले, अपात्र झाले, अशा प्रकारच्या खबर, अशा प्रकारच्या न्यूज चालल्या. पण हकीकत जर पाहिली तर ते फॉर्म नव्याने आले होते, जुन्या फॉर्मची पडताळणी होणार नाही किंवा होत नाही सध्या तरी, लक्षात ठेवा. या प्रकारचे यावर आधिकारिक पण स्टेटमेंट आलेले आहेत. आता थोडक्यात तुम्हाला एकदा अधिकारी जे आहेत म्हणजे पुणे जिल्ह्यामधले ते काय म्हणाले एकदा मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी येईल की एक्झॅक्टली जे आहे की तुम्हाला कुठल्याच प्रकारचा, आता बघा तुम्हाला मी जसं सांगतोय की तुम्हाला अडचण किंवा कुठल्याही प्रकारचे तुम्हाला याच्यामुळे त्रास होणार नाही.
सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या न्यूज चाललेल्या आहेत आणि उलट सुलट बातम्यांमुळे सगळ्या जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालंय.
बघा बघा,
लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून आतापर्यंत पुणे जिल्ह्यात 21,11,000 अर्ज आले. त्यापैकी 20,84,000 अर्जांची आम्ही छाननी केली. 9,800 अर्ज अपात्र झाले. पण ते अपात्रतेचे कारण जे आहे ते अर्ज भरत असताना त्यांनी हमीपत्र न देणे किंवा पुरुषांचे फोटो लावलेले होते, पुरुषांचे आधार कार्ड होते, काहींची वयाची अट जी आपण केलेली आहे ती अट बसत नव्हती. तर ह्या गोष्टी निदर्शनास आल्यानंतर छाननी समितीने त्या त्यावेळेस ते अपात्र केलेले आहेत. परंतु आता असा मेसेज गेला आहे की पुणे जिल्ह्यातनं 10,000 अर्ज अपात्र केले बाबा, तर असे आम्ही कुठलेही अर्ज प्रशासनाने आत्ताच्या घडीला अपात्र केलेले नाही. ज्या लोकांना लाभ मिळालेला आहे त्यांचा कुठल्याही अर्जाची फेर तपासणी किंवा पुनर्पडताळणी अद्याप केलेली नाही आणि कुठलाही अर्ज आम्ही अपात्र केलेला नाहीये. ज्या अर्ज जे पात्र झालेले आहेत त्यांचा कोणताच अर्ज आजपर्यंत प्रशासनाने अपात्र केला नाही, फेर तपासणी केली नाही. आणि या संदर्भात शासनाचं देखील
समजलं का तुम्हाला की शासनाने कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा निर्णय दिला नाही अधिकाऱ्यांना की तुम्ही जुने फॉर्म तपासा, अजिबात नाही. दुसरा मुद्दा, ते नवे फॉर्म होते, जुन्या कुठल्याही लाभार्थ्यांना यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर यापूर्वी पैसे मिळाले असतील तर आता व्हिडिओच्या शेवटी विचारतो, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही.
तुम्हाला काळजी करायची गरज याच्यासाठी नाही, कारण की तुम्हाला यापूर्वी जर लाभ मिळाला असेल तर त्यासाठीचे तुमचे फॉर्म चेक झालेले नाही, नवीन फॉर्म होते आलेले, त्यांच्या बाबतीत ते बोलत होते. ते किती आले, काय आले, इव्हन कशामुळे कॅन्सल झाले, सोपे सोपे आणि ते कुठल्याच पॅरामीटरला बसणारे नव्हते अशा लाभार्थींचे फॉर्म जे आहे रिजेक्ट झालेले आहेत, त्यांना छाननीमधून बाहेर काढलेले आहे. म्हणजे वय, हमीपत्र चुकीचं देणं किंवा चुकीची माहिती देणं, पुरुषांचं आधार कार्ड जोडणं, आता काय सांगणार तुम्ही, बरोबर. मग अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्यामुळे एकंदरीत आपल्याला कळालं आहे की या 10,000 अपात्रता या न्यूजचं जे काही संपूर्ण सखोल अभ्यासात्मक मी तुम्हाला जे विश्लेषण करून दाखवलं आहे, तुमच्या मनामध्ये आता डाऊट नसायला पाहिजे एक पण. सर्वात महत्वाचं याच्यातनं काय काय समजलं आपल्याला की लाभार्थी जे आहेत, बघा व्यवस्थित ऐका, जे लाभार्थी आहेत तर त्यांचे अर्ज तपासलेले नाहीत. म्हणजे जर तुम्हाला अगोदर लाभ मिळालेला असेल ना तर तुमचे बघा लाभ मिळालेला अर्ज तपासला नाही, पहिलं तर क्लिअर लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला पहिले पैसे मिळाले असतील तर तुमचा अर्ज तपासला नाही आणि तपासणार पण नाही सध्या तरी, लक्षात ठेवा. त्यानंतर नवीन अर्जाची छाननी जी आहे, छाननीमध्ये ते बाद झालेले आहेत, म्हणजे नवीन जे अर्ज आले ना त्याच्या बाबतीत होते, जुन्या अर्जाच्या बाबतीत नाही. त्यानंतर बघा पात्र लाभार्थी अपात्र करणार नाही, म्हणजे जर पात्र लाभार्थी पूर्वी असेल क्लिअर लाडक्या बहिणीचा तर तोच लाभार्थी कंटिन्यू राहणार आहे, तीच माता भगिनी कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे तुमच्या मनामध्ये आता या व्यतिरिक्त या 10,000 फॉर्म रिजेक्ट झाल्याचा किंवा अपात्र झाल्याच्या बाबतीत या न्यूज बाबतीत संपूर्ण A to Z तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत, शंका आहेत, I hope की ते आम्ही संपूर्ण क्लिअर केले असतील. आता या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही ही शंका असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो तिथे नक्की विचारा, आवर्जून तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देईल. धन्यवाद.